कोयल, तुझ्या साडीचा कलर खूप छान वाटत आहे बाई. हां, जेव्हा जेव्हा घेतली होती तेव्हा एवढा विशेष नव्हता वाटत बाई. हां, म्हणजे सुंदर होता पण बाई एवढा गुटून दिसेल मला वाटलंच नाही. खूप सुंदर घेतला बाई तू कलर. हां, माझा तरी मला आता एवढा नाही आवडला. <laughs> नाही, तुझी साडी खूप आवडली. मग ताई एक काम करा ना, तुमची मला द्या, माझी तुम्ही घ्या, त्यात काय हर्ज आहे? हां, तुम्ही घेऊन घ्या नाही साडी, तुमची मला देऊन द्या. हां, त्यात काही नाही आहे. <laughs> मॅचिंग ज्वेलरी पण आहे माझी. हां, मला हा व्हॅलेंटाईन डेला गिफ्ट केला आहे सेट रितेशजीनी. हा तो हा पण तुम्हीच घाला आणि साडी पण ही तुम्ही घ्या, तुमची मला देऊन द्या. आता माय कशी आहे जुही तू? हां, बिचारी तुला व्हॅलेंटाईन डेचा सेट पण देऊ राहिली. हां, आहे का अशी कोणाची <laughs> देराणी आहे का अशी? <laughs> नाही ना हो ताई, साडीचा रंग खूप सुंदर आहे. कोयल, मी घेईन बाई कधीतरी. हां, कधीतरी घालेल असं ब्लाऊज आहे माझ्याकडे. आणि आता तू शिवलं बाई डिझायनर ब्लाऊज, आपण तिघींनी पण शिवले. हां, आता तुला आता घालायला लागेल साक्षीगंधामध्ये हीच साडी. हां, ब्लाऊज वगैरे आहे छान, याच्यावर तर चांगली दिसेल तुझ्या अंगावरती. आता मी घालेल तर चांगलं नाही वाटेल ना? त्याच्यावरचा ब्लाऊज पण नाही एकदम मॅचिंग. असं काही अदर फंक्शन असलं, कुठं जायचं असलं बाहेर तर घालेल मी एकदा तुझी साडी ही. खूप सुंदर रंग आहे. हां, खूप मस्त वाटत आहे राणी कलर. हो हो ताई, आता माझं आणि तुमचं काय आहे, जे माझ्याकडे आहे ते सर्व तुमचंच आहे ना, कधी घेऊ शकता तुम्ही. मला मना करता का कोणती गोष्ट घ्यायला? हां, तुम्ही पुरे कपाट उघडून देतात. कोयल, तुला जे साडी वाटते ते घाल. कितीदा साडी घातलेली आहे तुमची मी. हां, माझं आणि तुमचं काय आहे, आपण बहिणीच आहे. हां, असं काय झालं एका घरच्या नाही येत तर? हां, पण बहिणीचं प्रेम तर आहे ना आपल्यामध्ये. अगं बाई, माझ्या वहिन्यांचं प्रेम पाहून मला असं वाटत आहे की मला बी यांच्यासारखीच जेठानी भेटली पाहिजे बाबा. काय माहीत माझी जेठानी कशी आहे तर चांगली आहे की कशी वागेल माझ्या संग. हे बघ तनू, हां, ते कशी पण असो पण तू चांगली राहशील तिच्यासोबत. आपण जर चांगलं राहिलं ना कोणासोबत बी तर खराब माणूस पण चांगला होते. बघ बरं. हां, मी ज्या वेळेस या घरामध्ये आली होती तर मी एक एकदम ॲटिट्यूडवाली, हां, एका रिच बापाची पोरगी, एका बिझनेसमॅनची पोरगी असं इथं माझं स्थापित करण्याचा प्रयत्न करत होती. आणि माझ्यामध्ये इगो खूप होता, कारण की माझ्या वडिलांच्याकडे प्रॉपर्टी इंडस्ट्रीज आहेत, मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, त्यांचे मालक आहेत, फाउंडर आहेत, डायरेक्टर बाय किती साऱ्या कंपन्या आहेत माझ्या आई माझ्या मम्मीच्या नावावरती. हां, आणि लंडन विदेशामध्ये पण आमचे बिझनेस आहेत. एवढी मी अमीर आहे तर त्याचं गुमान तर होतच ना. आता मी नवरा मला एकदम मिडल क्लास पसंत आला. आता प्रेमापुढे सगळं झुका लागते, मला आता काही वाटत नाही. माझ्या आईवडिलांच्या प्रॉपर्टीचं मला काहीच वाटत नाही. मी इथे एवढी खुश आहे की मला त्या प्रॉपर्टी असताना सुद्धा मला काही वाटत नाही. आता जे माझ्या नवऱ्याचं आहे तेच माझं आहे. या मिडल क्लास फॅमिलीत मी खूप खुश आहे. मी इतकी खुश आहे ना, इतकी मी माझ्या माहेरीसुद्धा नव्हती. पैशांचं काही नसतं, तुझा माणसाचा स्वभाव असायला पाहिजे. हां, आणि बघ मी तुमच्या घरात आली त्यावेळेस तू नव्हती इथे तनू. आणि कोयल आणि मोठ्या ताई यांनी मला, मी यांच्याशी खूप वाईट वागली होती. हां, मला वाटत होतं अशाच आहेत, मिडल क्लास आहेत, अशाच आहेत काहीतरी, मी तर ॲडजस्ट नाही करू शकणार, यांच्याशी कशाला बोलू. खूप मी यांच्याशी दुर्व्यवहार केला. बट ताईनी आणि कोयलनी माझ्याशी खूप चांगला व्यवहार केला आणि ह्या चांगल्या व्यवहाराने यांनी माझे मनं जिंकली.
मी राहायची नाही इथं आणि मी मुकेशजीसोबत त्यांना सोडून राहू पण नव्हती शकत. आणि मुकेशजीने सरळ सांगितलं, मी तुझ्या बाबाचा कोणताच उद्योग पाहणार नाही, मी तुझ्या बाबाचा काहीच उद्योगात हात लावणार नाही, कारण की मला माझे आई वडील, माझे भाऊ हे खूप प्रिय आहे. टाईम पडला तुला सोडून देणार मी, तू बघून घे तुझ्यासाठी कोणी घर जावई असेल तर जे तुझ्या आईबाबाचा बिझनेस पाहणार या पैशावरती राहणार, ते असा मुलगा जर आवडत असेल तर बेशक आपण अलग होऊन जाऊ, असं म्हणाले होते मला. पण मी म्हटलं नाही बाई, नाही, मला नाही, मला हाच भरला पुरला परिवार पाहिजे. बघ आज मी कशी राहते, माझ्यामध्ये दिसते का ॲटिट्यूड, गर्व कोणत्या गोष्टीचं कमी काढते का की माझे माझे आई वडील किती श्रीमंत आहेत, इतके श्रीमंत आहे ना, पूर्ण गाव खरेदी करू शकतात हे, एवढे श्रीमंत आहेत माझे आई वडील. पण नाही, मला दाखवायचं नाही आहे काहीच, असं असते. हां, माणूस समोर तर चांगला असला ना तर आपणही चांगलं बनतो. हां, जशी रंगत तशी संगत असं म्हणतात ना, हे 101% बरोबर आहे. जशा ताई बनल्या आता मी पण तशी बनली आणि या परिवारात खूप खुश आहे. तनू, काही काळजी करू नको. हां, तुझी जर जेठानी जर थोडी तेढी पण असली, आता ते तर दाखवणारच, जेठानीचं जेठानी पण, हां, मोठं पण तर दाखवेलच ना. पण तू त्यांचा मान ठेवायचा, त्यांच्या गोष्टी ऐकायच्या. जर काही बोलले पण, हां, कदाचित आता ते मोठे आहेत, सासू आहे, ननद आहे, त्या बोलल्या पण तर कसं करायचं, आपण कानाढाई करायची. हां, नवीन नवीन हा नवऱ्याचं मन जिंकायचं, नवऱ्यासोबत चांगलं राहायचं, हां, गोष्टी करायच्या. हां, आणि चुकून पण सासू सुनांमध्ये काय झालं ते कधीच नवऱ्याला सांगू नये. हां, नाही तर मग रात्री बायांना आदत असते, बायकांच्या बायका आदता कशा असतात, नवऱ्याचे कानं करतात, अहो पाहिलं का तुमच्या मायनं असं केलं, अहो पाहिलं का तुमच्या मायनं तसं केलं, हां तुमची वहिनी अशी वागते, तुमची माय अशी वागते, असं कधीच सांगू नये. पण परमेश्वर असा वेळ आणते, आपण चांगलं राहायचं, ते कसे पण राहिले आपल्यासोबत फरक नाही पडू द्यायचा, आपण चांगलं राहायचं, आपण पूर्ण कोशिश करायची की त्या घरात नांदायचं आहे आपल्याला, सगळ्यांचं मन जिंकायचं आहे, आणि ते किती कशी वागू आपल्यासोबत, पण आपल्या अच्छाईनं ते एक दिवस बदलतीलच, हे मला नक्की आहे, निश्चित आहे. सासूचं तर काही नाही, पण नवऱ्याच्या नजरमध्ये बायको ना उठून जायचं. हां, म्हणजे नवऱ्याला दिसलं पाहिजे डोळ्यांनी की काय गलत आहे आणि काय नाही तर. हां, असं जर केलं ना तर एक दिवस जरूर येतो आपल्या लाईफमध्ये की आपलं चांगलं होऊ शकते. पण आपण जर तोंड केलं, हां, नवऱ्याला सांगत राहिलो तर नवऱ्याला वाटते माझी बहीण, माझी आई, माझी बहीण तर कधी सांगत नाही मला, आणि ही बराबर माझे कानं करते, म्हणजे हीच खराब आहे असं. हां, आपण खराब कधीच बनायचं नाही, आपण नेहमी चांगलं बनायचं. आपले जे चांगले गुण आहे, हां, आपले इथले जे गुण आहेत तेच आपल्या शरीर अंदर ठेवायचे, म्हणजे यानेच बाईचं चांगलं होऊ शकते, नाही तर काही नाही. तोंड करा आणि आपल्या घरी चाललं या, अशी नौबत आहे ते. पण नवऱ्याचं मन जिंकण्यासाठी काही तर वेळ लागते ना, एकाएकी गेल्याबरोबर मन जिंकते का? आता अरेंज मॅरेजचं तसंच आहे बाई, लव्ह मॅरेज तर तरी समजा पहिलेच मन जिंकते, तरीसुद्धा काही काही लव्ह मॅरेजमध्ये टिकत नाहीत, जातात नांदायला पुरी, भांडणं करतात, चालले येतात. म्हणून त्यासाठी घरच्या परिवारांचं मन पहिले जिंकणं आवश्यक आहे. नवरा तर आपल्याजवळ असतोच, हां, नवऱ्याचं मन तर आपण कधीही जिंकतो, पण आपण आपल्या घराच्या सदस्यांसंग कसं वर्तन करतो, कसं वागतो, नवरा ते पण पाहते बरं. आणि त्यांनी मग मन जिंकलं जाते बाई, म्हणजे नवऱ्याचं मन जिंकलं जाते की अरे माझी बायको किती करते सर्वांसाठी, हां, रगरग राबते, तेव्हासुद्धा माझ्या बायकोच्या घरात कदर नाही आहे. हां, मग असं नवऱ्याला वाटते. हां, मग त्याच्या मनाला भावते ते गोष्ट की चुकी आपल्या बायकोची नाही, आपल्या घरच्यांची आहे, असं निर्माण होते. त्यासाठी चांगलं राहायचं आणि नवऱ्याचे कान तर कधीच भरायचे नाहीत, बोलून पण नाही.
हो हो ताई, खूप छान तुम्ही सांगितलं मला. मी अशाच प्रकारे वागेल. हां, माझ्या चांगल्या गुणांनी सगळ्यांचं मन जिंकणार मी तिथे गेल्यानंतर. मी कोणाला नाराज ठेवेल नाही. हां, कोणी जर बोललं मला मोठं माझ्यापेक्षा, आता सर्व तिथे मोठे आहेत माझ्यापेक्षा, मी सर्वात लहान आहे, लहान सून आहे त्या घरची, तर मी सर्वांसोबत चांगलीच राहणार. हां, सर्वांपर्यंत चांगलीच राहणार. हो हो हो, चांगलंच राहायचं. हां, मग आम्ही तर आहोत. हां, का सांग सवर करायला काही काळजी नाही करायची. नवीन संसार आहे, खट्टा मिठ्ठा असतेच. हां, असं नाही आहे की गेल्याबरोबर आपल्याला सुखच मिळेल का सर्व चांगलं होणार, आपल्या मनमुताबिक होणार नाही. ते एक अलग परिवार आहे. आता आपण इथं इतके वर्ष काढले, हां, नाही नाही म्हणता 21 वर्षाची झाली तू आता. हां, इथं घरी वावरली, सेम तसंच वातावरण आपल्याला नवऱ्या घरच्या घरी मिळेल याची काही गॅरंटी आहे नाही. तर आता नवीन नवीन म्हटलं तर थोडं सहन करावंच लागते ना, त्यानंतरच हां दुकानंतरच सुख येत असते असं म्हणणं आहे ना. हो हो, बरोबर बोलल्या जा वहिनी तुम्ही, मला सर्व समजले. आता मी तर काही सांगू शकत नाही. <laughs> दोन्ही जेठाण्यांनी सर्व सांगून दिलं सार तुला लाईफचा काय आहे तर. फक्त मी एवढंच सांगू शकते की नवऱ्यावर भरपूर प्रेम करायचं, <laughs> कारण नवरा जो असतो त्याच्याच भरवशावर आपली लाईफ असते. तर फक्त नवऱ्याचं मन जिंकायचं, घरात चांगलं राहायचं. आता एवढंच सांगू शकते मी तनू तुम्हाला. <laughs> हो ना वहिनी, हो ना. अगं प्रीती, आली का तू? आई माई, झालं का आमचं झांपर? डिझायनर झांपर शिवून झाले वाटते बापा. हो वाव, झाले का ब्लाऊज वगैरे शिवणं सर्व? अरे नाही वहिनी, हां, कोयल वहिनी, जुई वहिनी, अनिता वहिनी, फक्त कोयल वहिनीचंच आलं झांपर शिवून डिझाईनचं, आणि तुमचं थोडं कढाई बुनाई थोडी बाकी आहे त्याच्यावरती. हां, फक्त यांचंच झालं म्हणून कोयल वहिनीचं घेऊन आली मी. अगं बाई, खरंच का? का बरं माया बाकी वहिनींचं का बरं नाही आणलं? अहो कधी पण होऊ शकते. हां, आता म्हटलं बाई यांचे झालं, यांचं नेऊन देते म्हटलं, एक एक काम केलं ते राहते मग मागं मागं. हां, आता कोयले वहिनीचं झालं, कोयले वहिनीचं आणून दिलं, आता बाकी राहिलं आता जुही वहिनीचं आणि अनिता वहिनीचं, तर काम करत आहे त्याच्यावर. हां, हे मेघा करत आहे आणि प्रगती करत आहे. हां, लगेच मग मी झालं ते काम की आणून देते. हो का गं? काही काळजी नव्हती करायची. हं, आपण घरचे डिझायनर आहे म्हटलं असतं तर 12 तासात पण शिवून दिलं असतं. हां, तरी तुम्ही 2-3 दिवसा पहिले दिलं आपल्याला. हां, 12 तासात बी शिवून दिलं असतं, त्यात काही नाही आहे. झालं आता काम. आता कसं माहिती काही ऑर्डरचे पण होते आणि खूप मोठे मोठे घरचे ऑर्डर होते, मग ते पण कंप्लीट करणं. आता फ्री आहो आम्ही. हां, तर मग आता फ्रीमध्ये आता त्यांचे देणं आवश्यक होते ना. सरांचं पण आमच्यावरती दबाव आला होता की पहिले त्यांचं करून द्या, त्यांचं करून द्या. हां, त्यांचे टाकलेलं 8 दिवसापासून, आणि एक तर इतके फंक्शन होते ना, त्यांचं करावं लागलं. तुला तर माहिती आहे तनु सर कसे आहेत मग. हो गं बाई, तेही आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. वाव, किती सुंदर घागरा घातला गं. हो ना, आता कसं ते आजी म्हणाली मला की दुसरं काही घालू नको म्हणे, ट्रेडिशनलच घाल म्हणे आता. हां, पाहुणे रावणे येत आहे म्हणे घरी, आता चांगलं नाही वाटत, थोडंसं वाटते म्हणे माहोल. हां हां, साक्षीगंधाचा माहोल झालेला आहे तयार घरात नाही, तर म्हणून घातला मी. हां, दिवाळीचा आहे ना माझा घागरा हा. अगं बाई, खूपच सुंदर वाटत आहे, खूप सुंदर. वहिनी, हे घ्या तुमचं झांपर ब्लाऊज, घ्या तुमचं. Thank you so much Preeti. हां, तुम्ही आणलं बाई लग बघीनं. काय हो माय, आमचं राहिलं वा. हां, मस्त आणून दिलं बाई, कोयल वहिनीचं आणून दिलं, आमचं राहूनच गेलं वाटते.
आजी वहिनी काही काळजी करू नका, बस तुमचं पण येतच आहे, काळजी करू नका. आई माय मेघा करत आहेत का आमचा ब्लाऊज? हो मेघा आणि अजिंक्य हां ते सर्व भिडलेले आहेत. लगेच म्हणे आम्ही घरीच येतो म्हणे. हां टाईम पडला आता आपण येऊ शकतात, 5 मिनिटात मी आले तर सांगता येत नाही. अगं बाई मग तू कशाला आली, सोबत आणून द्यायचे होते. नाही नाही मला थोडं काम होतं ना, मी म्हटलं आता इथेच राहते मी, आता कशाला घरी जाते मी. हां आता मला इथेच बोलावलं होतं ना, <laughs> तनू म्हणे माझ्यासोबत राहा माझ्यासोबत राहा, माझी बॅग वगैरे सर्व घेऊन आली मी. मग हे माझ्याकडे होतं काम तर मी केलं पटकन, आता त्यांचं बाकी आहे म्हणते. तर आता ते पण येऊ राहिले लगेच इथं. हो गं बाई, एक तर मला पण खूप बेचैनी होत आहे म्हणून मी म्हटलं याला बोलावून घेतलं मी. हो माय फ्रेंड पाहिजे संग. आम्ही तर वहिनी आहोत तिच्या फ्रेंड, पण दुसरं जवळचे फ्रेंड असलं तर मजा येते ना. खाली पाहिली मी एवढी धुमधाम चालू आहे ना, असं वाटत आहे लग्नच आहे. साक्षीगंध कम लग्न जास्त वाटत आहे. खूप पाहुणे रावणे आले बाई. आणि मी आता तिकडून गाडीने आले ना तर पाहिलं मी जे भवन बुक केलं दादानी, एवढं जबरदस्त सजवलेलं आहे गं की तुला काय सांगू मी तर बाई. असं साक्षीगंध एवढं मोठं बिग साक्षीगंध मी कोणाचंच नाही बघलं. हां इतकं छानपैकी. हो ना, आता एकूण ते एकच ननद आहे ना आमची बाप्पा. हां 7-8 भावात एक ननद आहे आम्हाला, मग खन्नावून नाही करतील काय, सगळं आजीने इंतजाम केलेले आहे ते. खरंच बाई, हां जन्म घ्यावा तर अशा घरी घ्यावा माय. <laughs> 7-8 भावात एक बहीण, मग काय करतील नाही बाई, जल्लोष आहे ना. आजी खूप चांगल्या आहेत पण, हां खूप चांगल्या आहेत आजी. हो माय, आमच्या आजीची तर गोष्टच अलग आहे, आमची आजी तर आजीच आहे. अगं बाई आवाज आला वाटते. हां हे आले का हो, मेघा वगैरे आले वाटते. आई माय हो आले वाटते मेघा नाही या. हा फोन मी वाजत आहे माय, आले वाटते. हां आले आले, तुमचे पण आले. आई माय आले का आमची? चला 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 ताई पाहू बापा, मला तर खूप डिझायनर कसे शिवले पाहायचेच आहेत. मला तर खूप चिलबुल होत आहे. चला चला अनिता ताई. हो हो चला चला वहिनी पाहून घेऊ कसं आता फिटिंग वगैरे करून घेता येते. हो हो चला बरं चला. हो हो मेघा आणि तेच आलेले आहेत. हां अजिंक्यच आलेले आहे. चला चला वहिनी चला ना. हो हो आली आली आली. अगं बाई आता ताईचे पण आले वाटते डिझायनर ब्लाऊज. एक काम करते नंतर ठेवते कबडमध्ये, मी पण पाहून येते कसे केले तर ताईचे पण. आता माय बिंदू दीदी तू काय करू राहिली हो बाई? हां काय करू राहिली बाई? पहा ना बापा आता बाई पहा म्हटलं आपला किती खालीपणा केला आणि मस्त डिझायनर झांपर शिव राहिले. हा हा सेट बापा घालेले. किती पान उतारा केला आपला, आलो होतो घरी यांचे. हे मेन म्हणजे कोयल आहे, कोयलनं तोंड फुगवलं आहे जास्त आपल्याला पाहून. आणि मस्त मटकीन हां आपल्याला नीचा दाखवून मस्त मटकीन. पण का हो माय करता काय असं? हां करता काय माय तुम्ही असं? हां काय करायचे विचार आहे बाई ना तुमचे? मी कशी काय बोलून जाऊ? आपल्याला भिकारवाडा म्हटलं ना म्हणजे भिकारी दिसतं काय आपण दिले? हे कोणत्या मोठ्या लाखा शोकाराची अवलाद आहे का? भिकाराच्या पोटची भिकारवाडा म्हटलं आपल्याला. हां माया बहीणच्या पैशावर उड्या मारते, माया बहीणच्या पैशावर एवढी महाग साडी, माया बहीणच्या पैशावर डिझायनर ब्लाऊज, हे ते मेकअपचं सामान गिमान हे ते ढमकं ढमकं, आणि आम्हाला दाखवलेली माझ्या बहीणच्या तोंडाला तोंड देते. आता येईल दाखवतो काय आहे तदन का बिंदू हा मी, बिंदू सगळ्यात मोठी विलन हा मी. हां तिनं वाईले वाईले अशी जाव कत्तू कत्तू नत्तू खैरी नाही मी. हां बारा घाटचं पाणी पेन हा या सुनांच्या या लहानपणापासून हा मी येत नाही. हां चाल बासपणा सगळे डाव पेच सब शिकलेली हो मी. हा, माझ्या मायनं मला सब शिकलेलं आहे. मी काही लय आसान दिसू राहिली का? आता दाखवते दणका मी. आता दणका पाय कसा दाखवतो आणि कसा काम लावतो हिच्या साडीचं मी. पण का हो माय बिंदू दिदी, माहीत पडलं तर धजिया उडून टाकीन ते आपली. राहू दे माय, काही नको करू असं आकात. हां, काही नको करू, राहू दे. हो आत्या बाई, राहू द्या ना. कोणाला काही माहीत पडते? कोणाला काही माहीत पडत नाही. काही तर काय कॅमेरे लावले आहेत का? काय केलं आणि काही नाही तर आपण. हां हां, बिंदू आत्या बाई, करा काम करा. ते मटकीन ते आपले महाग साड्या नाही तेवढ्या. आपण दिसू भिकारी ना, हे दिसून टॉप लेवलची मॉडेल. हां, ते की झणी चमकतील. ते त्यांचं तर काही करू शकत नाही, त्या काय बोलले नाहीत आपल्याला. हिनंच काहीतरी केलेलं आहे. हां, किती फुगली होती तोंड. हां, भिकारवाडा आणि हे आणि ते किती बोलली. याचा बदला घ्यावा नाही का? खसा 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 कापून टाका. दाखवा कायची परी कापून टाकतो साडी मी हे. हे मग माहीत पडेल दणका काय आहे तर. हं, कोणाला म्हणतील? घरात तर किती सारे पाहुणे आहेत, कोणाला कोणाला आरोप किती? काही नाही, टेन्शन नका घेऊ. कचा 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 कापून द्या, बस झालं. ब्लाऊज जाऊ द्या तिकडं, ब्लाऊज कोणा घालणार आहे? साडीच नाही तर ब्लाऊज काय घालीन ते. टाईम पडला तर मग मी मला देईन ते ब्लाऊज. <laughs> काय आता साडी नाही राहील तर मी तर कुठे घालतो, मला तरी भेटीन बाई त्या बहाण्यानं डिझायनर ब्लाऊज. ते नका पाळू, हे पाळून टाका. गोल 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 डब्बे चांगलं पाळा कैची ना. माहीत पडलं पाहिजे तिले. ए पाला कोणासंग पडला, कोणाला भिकारवाड्या म्हटलं. असं म्हणणं आहे काय असं नाही तुले बाई, तुला दाखवतो दणका मी काय आहे तो. हा हा, माझून गेली निरा. आता काय घालतं पाहिजे तू? हा, चांगली कतरून ठेवून देतो साडी खेत दाबून म्हणा. हा, आता 2 दिवसात कोणतरी साडी घेऊन देते. हा, ती सासूच तुला बोलते म्हणता काला. हा, घरी काय पैसा झाड आहे का, हे आहे का, ते आहे का? तुला नाही म्हटलं मी घरातली साडी घालायला लावली ना कोयल, तर नावाची म्हटलं मी बिंदू नाही बिंदू, तर मा पाहिला नाही किती खजाल हाव तुम्ही. हा, माया नादी लागूच नाही. मग आम्ही तिघी बहिणी नादी लागली ना तो, तर मग तिघीला मी बाराखडचं पाणी आणून दाबणारी हा. हा, समजलं ना? मी मोठी बहीण आहे यांची अंतकला. हां, अंतकलाची मोठी बहीण आहे बिंदू. हां, तुम्हाला काय हई खेरू नत्तू खेरू दिसायली का मी? दाखवतील दणका. आता घाल म्हणा घरातली साडी. आता 2 दिवसात कोणाला डिझायनर ब्लाऊज शिवून देते आणि कोणाला साडी घेऊन देते मी इथे पाहतो आता. घे ना म्हणा दाबून, कसं देतो दणका तुला आता मी. आम्हाला बोलली ना, घे ना म्हणा आता. आम्हाला येऊन देत घरी. हा, माझ्या बहिणीला नसतंच करायला लावतात हे खतरनाक. हा, हे त्या जीवीले त्या बुचुक डोईला मग पाहिन, पहिल्या कोयलचं काम तमाम करतो. हा, लय मोठी मटकीन ना साक्षीगंधात. आता मटक म्हणा साडी फाडून ठेवून देतो. <laughs> एकच नंबर बाबा, पूर्ण संतान लावून टाकलो. आता काही सुधारायचे काही चान्सेस नाही. साडी मज्जा येऊन गेली. हे चिटोऱ्या चाटोऱ्या उचलून टाकून द्या बाबा कुठे नेऊन, खशक नाही यायला पाहिजे. <laughs> बिंदू आता खरंच नाही, तुम्ही एकच नंबर हा. बिंदू से जो टकराएगा मिट्टी में जाएगा. बिंदू बिंदू हाव मी बिंदू. पण बाई, आपलं नाव घेऊ आलं ना तर अखात होऊन जाईन हो माय बिंदू दीदी. हुशारी आपल्या एका जागी राहून जाईन. इले नेवा मा इले ने बरं. हा, लता ने बरं. सासूले पागल केलं झाली काही. ए, झालं मी काम करून टाकलं. आता माझा भेव नाही मला म्हटलं. ए, काही नाही माहीत पता लागत. आणि तू कोण भेगा झाली हो एवढी? कोण भिरेल ती गेली? ए, पाहून घेऊ. ती आपल्याला बोलली एवढी, मग काय चुपचाप राहणार आहे का? घे ना म्हणा आपण आता दणका. हा, कशी साडी दिली तरी दुसरी बासरी करून घाल म्हणा आता. घाल म्हणा साडी, फॅशन शो करा आता साडीचा. घे म्हणा दाबून. आम्हाला जे करायचं आम्ही ते केलं. हा, चला हो, चला लता, चल लवकर.
का गं मम्मी, कशाला का फाडली ग त्या काकूची साडी, कशाला फाडली?
बाबू, ते साडी जुनी होती ना, तर अशीच फाडून टाकली म्हणा. हा, कोणा चबरच नको मॅटवानाचे. हा, नाही तर पाय मग तो ती अशी पिटाई करीन मी. या आठ ठेवशील तो. हा, चला हो बिंदू आत्या लवकर, कोणी येऊन जाईन बापा. चला चला लवकर चला हो आते बाई, काय पाहुणे जिजी आते बाई, चला. टोकर टोकर मकर पाहू नका. जे करायचं ते केलं आपण. घे म्हणा दाबून म्हणा, ते उडू राहिले ते हवेत नाही. घे म्हणा दाबून. आता असंच पाहिजे कोयल, एक नंबरच केलं बिंदू आत्या बाईनं. चला आत्या बाई लवकर.